नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. मित्रांनो, आत्ताच पार पडलेल्या विधानसभा आणि त्याच्यामध्ये जे काही निकाल आले त्याच्यामध्ये पवार साहेब, आपले शरद पवार साहेब यांच्या पक्षाला बरीचशी हार मानावी लागली. आपण पवार साहेबांचा तर आदरच करतो, परंतु ही हार का मानावी लागली? फक्त त्यांचे जे काही प्रवक्ते आहेत आणि त्यांच्या बोलण्याच्या पद्धती, तुम्ही थंबनेलला तर पाहिलं असेल, कराळे मास्तरांचा त्या ठिकाणी फोटो आहे. मित्रांनो, या देशाच्या पंतप्रधानाला दाढीवाले, झोला लेके आये, त्यांच्या आईंबद्दल उलट सुलट बोलतो. देशाचे पंतप्रधान आहेत ते, भारताला रिप्रेझेंट करतात पूर्ण जगामध्ये. अशा माणसाविषयी वाईट बोलणे फक्त टाळ्यांसाठी. त्याच नंतर आपल्या देशाची अर्थव्यवस्था, अर्थव्यवस्थेच्या पाठीचा कणा असणारे अंबानी परिवार, मुकेश अंबानी, धीरूभाई अंबानी, अनिल अंबानी, त्यांना काय म्हणतो? मुक्या, आंब्या. अरे तुझ्या लाखो पिढ्या गेल्या तरी तू अंबानी परिवारासारखा होऊ शकत नाही. भारताच्या अर्थव्यवस्थेला जबरदस्त हातभार लावणारं ते व्यक्तिमत्व आहे. देशाला आंतरराष्ट्रीय बाजारात भारत देशाची मान उंचव उंचव उंचवणारं ते व्यक्तिमत्व आहे अंबानी परिवार. लाखो करोडो रुपयांचा आज त्या ठिकाणावरून टॅक्स येतो. करोडो लोकांना त्या ठिकाणी रोजगार आहे देशात, बाहेरच्या देशात, आपल्या भारतातील लोकांना. त्यांना काय म्हणतो हा मुक्या, अन्या, त्याचे पोराले लग्ने, तीनशे एकोणपन्नास रुपये घ्याय शिकून, काय बोलतो? याचाच परिणाम मित्रांनो आज तुम्ही दोन दिवसापूर्वी पाहिला असेल, त्याच्या वर्धेच्या गल्लीबोळात त्याला भरपूर भरपूर म्हणजे भरपूर चांगले असे फटके बसलेले आहेत. ही परमेश्वराने दिलेली एक अक्कल आहे. हा एक गल्ली बोळातला प्रवक्ता, हा काय कुठला नेता नाही. पवार साहेबांनी देशाचं नेतृत्व केले, ते सुद्धा कधी कुणाला अशा पद्धतीने बोलत नाही. कुठलाही नेता बोलत नाही मित्रांनो, कुठल्याही पक्षाचा नेता बोलत नाही. पण हा मास्तर याच्या तोंडाने सगळीकडं याने सगळ्या विधानसभेत आणि लोकसभेत घाण केलेली आहे. अशा प्रवक्त्याला आपल्या पक्षामध्ये ठेवल्यानंतर मित्रांनो हार होणार म्हणजे होणारच. त्याला बोलण्याचं कुठलंही तारतम्य नाही. हा खूप मूर्ख माणूस आहे. त्याला मास्तर म्हणण्याची सुद्धा अक्षरशः लाज वाटते. मित्रांनो, हा एक छोटासा एक फक्त एंटरटेनमेंट म्हणून याच्याकडे लोक बघायचे, टाळ्या वाजवायचे. हा टाळ्याच्या भरामध्ये असा ओरबडून जायचा आणि काही बोलू लागला तो. त्याला वाटलं की लोक त्याला खरोखरच टाळ्या आणि खरोखर तो कुठल्याही पक्षाचा एक नेता होऊ शकत नाही. तो ग्रामपंचायतला सुद्धा जरी उभा राहिला तरी तो पडणार आहे त्याच्या तोंडामुळे. माणसाची जीभ तोंड असावी, जीभ गोड असावी माणसाची. इतक्या गलिच्छ पद्धतीने बोलणारा माणूस हा कधी आयुष्यामध्ये कुठलाही नेता झालेला नाही मित्रांनो. आणि तेही आपल्या देशाचं अस्तित्व म्हणजे पंतप्रधान कोणी असो, मोदीजी असो, कोणी असो, कोणी असो, त्यांच्याबद्दल हे वक्तव्य बोलणं चुकीचं आहे. काय मुलांना शिकवत असेल, काय क्लासेस घेत असेल हा? पोट्ट्या चोट्ट्या अन्या मुक्या दाढीवाले हे बोलण्याची पद्धत आहे मित्रांनो. अशा या माणसाला कुठल्याही पक्षाने पुन्हा पक्षात प्रवक्ता ठेवल्यास त्याला त्याचा त्रासच होणार आहे मित्रांनो. ही गोष्ट शंभर टक्के लक्षात घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, नक्की लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा, कारण अशा लोकांना जरब बसणे गरजेचं आहे. आणि ते दोन दिवसापूर्वी वर्ध्यामध्ये यांनी भरपूर फटके खाऊन त्यांचं म्हणजे चांगल्यापैकी त्यांना कळलेलं आहे की लोक आपल्याला आता हंत हाणायला लागलेत आपल्या गल्ली बोळात सुद्धा. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.